आणि आज महाराष्ट्रात dahi_handi ची धूम पाहायला मिळते. लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांमध्येच dahi_handi चा एक वेगळा उत्साह ओसंडून वाहतोय. राजकारण्यांकडनं मोठाल्या दहीहंड्या उभारण्यात आल्यात आणि बक्षिसांची उंची सुद्धा तेवढीच मोठी आहे. वर्षभर dahi_handi चा सराव करणारे गोविंदा पथकं आज थरावरती थर रचून रेकॉर्ड ब्रेक करण्याच्या तयारीत आहेत. थरांचा थरथराट आज दिवसभर पाहण्यासारखा असेल. ठाणे घाटकोपरमध्ये मानाच्या दहीहंड्या आयोजित करण्यात आल्या आणि त्यासाठी लाखोंची बक्षिसं सुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. एकीकडे हे सगळे गोविंदा पथकं गेल्या काही महिन्यांपासून थरावर थर रचण्याचा सराव करतात. यामध्ये अगदी 40-50 पासून ते लहान वयाच्या लहानग्यांपर्यंत अशी ही मुलं असतात. मात्र या संदर्भात वयाची एक अट सुद्धा आता ठेवण्यात आलेली आहे. तसंच एक साहसी क्रीडा प्रकारामध्ये याला गणलं जाईल आणि त्यासाठीचे प्रयत्न सुद्धा जोरकसपणे लावलेले आपण गेल्या काही वर्षांपासून पाहत आहोत. मुंबई, ठाणे या संपूर्ण परिसरामध्ये तसंच नाशिक, पुणे, नागपूर या सर्व ठिकाणी गोविंदा पथकं जी आहेत ती सज्ज झालेली आहेत. ठिकठिकाणी आपल्या थरांचा हा थरार लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सज्ज झालेली अनेक पथकं पाहायला मिळत आहेत. सध्या महिला गोविंदांची पथकं सुद्धा मोठ्या प्रमाणात तयार झालेली दिसत आहेत. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, सध्या तुम्ही कुठे आहात आणि कधी हा सगळा थरार जो आहे तो पाहायला मिळेल?
दादर पश्चिम येथील आयडियल यांच्या जी मुंबईतली एक मानाची dahi_handi मानली जाते. मुंबईमध्ये सार्वजनिक dahi_handi मध्ये पहिल्यांदा जी dahi_handi फुटते ती येथील फुटते आणि त्याची तयारी देखील आता सुरू झाल्याचं दिसतं. विशेष म्हणजे ही dahi_handi महिला जे dahi_handi पथक आहे, जे गोविंदाचं पथक आहे ते फोडतं आणि त्यानंतर मुंबई सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे इतर ठिकाणच्या dahi_handi फोडायला सुरुवात होतात. आपण पाहत आहात की इथे तरुणींचं जे आहे ते जे गोविंद पथक आहे ते जे तयारी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि वर जी दिसते ती dahi_handi बाळकृष्ण गोपाळाची dahi_handi आहे आणि ती काही क्षणामध्ये फोडली जाईल आणि त्यानंतरनं मुंबईमध्ये dahi_handi चा उत्साह सगळीकडे सुरू होईल. अतिशय व्यवस्थित पद्धतीने कोणत्याही जोरदार साऊंड सिस्टीम्स नाहीत, कोणतेही गैरप्रकार नाहीत, अशा स्वरूपामध्ये इथे dahi_handi साजरी केली जाते. जे इथले जे महिला गोविंद पथक आहे ते देखील उत्साही अशा वातावरणात वाट पाहते. काही इथे मुली देखील आहेत.
तू पहिल्यांदाच आली का इथे? किती वेळा याच्या आधी किती वेळा आलेली आहे?
3 टाइम.
3 वेळा. ओके. अच्छा, तुम्ही किती दिवस झाला प्रॅक्टिस करताय सगळे?
एक महिना झाला.
अच्छा, आज उत्साह खूप आहे.
हो. हो.
काय किती किती dahi_handi फोडणार आहात?
आता माहिती नाही, मी पण पहिल्यांदाच आली आहे.
सुरुवात आहे.
सुरुवातच आहे आता.
आता तर सुरुवात आहे.
अच्छा, आणि पुढे कुठे कुठे जाणार आहेत ते?
आता बघू आता पुढे कुठे कुठे.
अच्छा, इथे किती थराचा तुम्ही हे लावताय?
आम्ही 5 थरांचा लावणार, 5 थरांचा.
ओके, पहिली सलामी तुम्हीच देणार आहात?
हो, आम्हीच देणार पहिले सलामी.
आम्हीच.
उत्साह जास्त आहे.
आम्हीच. हो, जास्त उत्साह आहे.
हा, जास्त.
हे जे मुली आहेत त्यांच्यात प्रचंड उत्साह दिसून येतो. तसंच इथे जे थरार आहेत ते वेगवेगळे जे आपल्या इथले शस्त्र पद्धती असतात, त्याचे जे कसरती असतात त्या देखील इथे सादर केल्या जाणार आहेत. हे काय कुठलं प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे?
आम्ही लाठीकाठी, तलवारबाजी आणि दांडपट्ट्याचं प्रात्यक्षिक करून दाखवतो.
अच्छा, किती दिवस झालं प्रॅक्टिस करते तू?
आमचे आता सध्या 1-2 महिने चालू आहे सराव.
अच्छा, ही चिमुरडी तू किती दिवस झालं प्रॅक्टिस करते याची?
एक वर्ष झालं.
अरे वा, 1 वर्ष. जोरदार येते का काठी तुला चालवता येते? तू दाखवते का?
हो.
चालवून दाखवते? चालव. हे आपण पाहताय की अतिशय चिमुरडी जी आहे ती काठी चालवते आहे. गेल्या काही दिवसांमध्ये ज्या घटना घडतात त्यावेळेस प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला वाटतं की अशा स्वरूपाची महिला आपल्या घरातल्या सक्षम झाल्या हव्यात. कदाचित जी भारतीय संस्कृती आहे ती देखील इथे आवर्जून दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला जातोय. जवळपास 1 वर्षापासून ही मुलगी प्रॅक्टिस करते आणि आता इथे ही प्रात्यक्षिके दाखवत आहे NDTVच्या दर्शकांसाठी.
अगदी खरं आहे. आणि अशी ही लाठीकाठी जी परंपरा आपल्याकडे आहे की आजूबाजूला शत्रू काय किंवा कोणीच येऊ शकणार नाही.
Thank you. आपण हे पाहताय की अतिशय सुंदर अशी ही केलेली दृश्य आहेत आणि संपूर्ण इथे मागे जर तयारी पाहिली तर 50वं वर्ष या मंडळाचं आहे आणि जोरदार तयारी इथे झालेली आहे. सर्व गोविंदा उत्साह जे आहेत पथकं ते इथे आलेले आहेत आणि dahi_handi फोडण्यासाठी सज्ज झाल्याचं दिसून येत आहे.
सागर, नेमकी किती पथकं दाखल झालेली आहेत आणि कुठून कुठून आली आहेत? कारण केवळ मुंबईत तर मुंबईच्या बाहेरून सुद्धा अनेक पथकं जी आहेत ती इथे दाखल होत असतात.
प्रज्ञा, आत्ता जी पथकं आहेत इथे साधारणतः 3 पथकं आलेली आहेत आणि ती म्हणजे मुंबईतलीच पथकं आहेत. घाटकोपर असतील, लोअर परेल असतील अशा ठिकाणाहून आणि वांद्रे पश्चिम इथून एक पथक आलेलं आहे. जे तयारी इथे त्यांची जी आहे ती पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतरनं आता इथे काही प्रात्यक्षिकं पहिल्यांदा दाखवली जात आहेत आणि त्यानंतरनं इथे dahi_handiचे थर जे आहेत ते लावले जातील. मुळात सगळ्यात जास्त जी dahi_handi इथली आहे ती फार उंचीवर नाही या, पण या dahi_handiचे एक वैशिष्ट्य असं आहे की कोणत्याही आधुनिक पद्धतीचा वापर इथे केला जात नाही. या सरळ साध्या सोप्या पद्धतीने आणि महाराष्ट्रीयन संस्कृती जी आहे ती जोपासण्याचा प्रकार इथे आवर्जून केला जातोय. आणि त्याच्यामध्ये हे दिसून येतंय की आता इथे वेगवेगळे प्रात्यक्षिकं सुद्धा केले जात आहेत. हे महिला ज्या आहेत, तरुण ज्या आहेत त्या आवर्जून दाखवत आहेत. आणि इथे इतरही आपण जर दृश्य पाहिली तर बाकी साईडला सुद्धा जे तरुणी आहेत त्या मोठ्या संख्येने इथे आलेल्या आहेत गोविंद पथकाच्या. छत्रपती शिवाजी महाराजांची जय घोषणा दिली जाते आणि गोविंद पथकांमध्ये एक जल्लोष आणण्याचा प्रयत्न इथे जे गोविंदा महिला पथक आहे ते करतायत. आपणास माहीत आहे की आज dahi_handiच्या दिवशी निसर्ग सुद्धा वरून पाऊस पाडून गोविंद पथकांवर एक वर्षाव करतो आणि उत्साह निर्माण तयार करतो. आज सकाळपासूनही मुंबईमध्ये ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे जवळपास दिसून येतं की काही क्षणात सुद्धा वरुण राजा हजेरी लावेल. आता ही काठी कसरती जी आहेत त्या महाराष्ट्राच्या जुन्या परंपरा आहेत त्या देखील इथे प्रात्यक्षिकं केली जात आहेत. दृश्य जर पाहिले तर आपणास दिसतंय की अतिशय उत्साह इथे गोविंदाच्या पथकांमध्ये दिसून येतोय आणि जी dahi_handi आहे ती काही क्षणातच फुटेल आणि त्यानंतर मुंबईतले सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचे जे उत्साह आहेत ते ओसंडून वाहतील.
नक्कीच
गणेश जे म्हणजे गोविंद पथक आहेत ते देखील इथे आवर्जून वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळामध्ये येतील. जवळपास आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अनेक राजकीय पक्षांनी चौका चौकामध्ये dahi_handi चं आयोजन केलंय. तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, राजकीय पक्ष असतील, हे या निमित्ताने स्वतःचं शक्ती प्रदर्शन आणि लोकांपर्यंत जाऊ पाहत आहेत. प्रज्ञा.
नक्कीच सागर, आणि तुमच्याकडनं प्रत्येक अपडेट आम्ही घेत राहणारच आहोत. नेमक्या कुठे कुठे कशा पद्धतीनं dahi_handi साठीचा उत्साह आहे याबद्दलचे अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.